आपल्या सगळ्या घरांची वास्तू पूर्णपणे नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली असते. घरात अशा काही वस्तू असतात त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकळतपणे काही असे दोष असतात त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहनसुद्धा मिळतं. हेच दोष दूर करण्यासाठी वास्तूत काही उपाय सांगितले गेले आहेत. आज यातला मिठाचा सोपा आणि फायदेशीर उपाय चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असं म्हटलं जातं की ज्याप्रमाणे मानवी जीवनातील अनेक समस्यांचे निराकरण धार्मिक ग्रंथ, धर्मग्रंथ, नीतिसूत्रे इत्यादींमध्ये आढळते, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रातही मानवी जीवनाशी संबंधित माहिती दिली आहे. वास्तुतज्ञांच्या मते घरातील वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मॅपिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात मीठ मिसळले पाहिजे. परंतु या दरम्यान काही चुका टाळल्या पाहिजेत असंही म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की या गोष्टींची काळजी न घेतल्यास घरातून सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाते. त्यासाठी आठवड्यातून एक दोनदा तरी पाण्यात खडे मीठ मिसळून घरातील फरशी पुसल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. असं केल्यास सकारात्मकतेचा प्रभाव तीव्र होतो. परंतु हे काम मंगळवार, गुरुवार आणि रविवारी मात्र करू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. घरातील फरशी मिठाचे खडे टाकलेल्या पाण्याने पुसणे चांगले आहे असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आले. त्यामुळे भरपूर लोक हा उपाय अवलंबतात. परंतु या संबंधित सूचनाही दिल्या आहेत. ही विशेष काळजी नक्की घ्यावी, म्हणजे हा उपाय करताना बाहेरील कोणत्याही व्यक्तीची नजर यावर पडू नये. विशेषतः पाण्यात मीठ मिसळताना तुम्हाला कोणी बघू नये. विशेषतः पाण्यात मीठ मिसळताना स्वतः मीठ घाला हे लक्षात घ्या, कारण असं म्हटलं जातं की जर कोणी हा उपाय करताना आपल्याला बघितलं किंवा दुसऱ्या व्यक्तीकडून हा उपाय तुम्ही करून घेतला तर या उपायाचा फायदा होत नाही. याशिवाय या मिठाच्या पाण्यानं पोछा मारून झाल्यावर ते पाणी घराबाहेर फेकून द्या, अन्यथा नकारात्मक ऊर्जा घरातच राहील. जर काही कारणास्तव पाण्यात मीठ टाकून पुसता येणं शक्य न झाल्यास तुम्ही काचेच्या भांड्यात मीठ ठेवू शकता आणि काही दिवसांनी ते बदलत राहा. या उपायामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात असं म्हणतात. वास्तूमध्ये मिठाला विशेष महत्त्व आहे. तुम्ही मिठाला पाण्यात घालून ते घरात ठिकठिकाणी किंवा सर्व दिशेलाही ठेवू शकता, पण त्याची सुद्धा विशेष काळजी घ्यावी की ते पाणी बदलताना कुठेही घरात सांडू नये किंवा कुठेही पडू नये. ते तुम्ही किचनच्या सिंकमध्ये किंवा टॉयलेटमध्ये फ्लश करू शकता. प्रत्येक व्यक्तीने आपले घर वास्तुदोषापासून मुक्त ठेवण्यासाठी वास्तुनियम अंगीकारले पाहिजेत, कारण असं म्हणतात की ज्या घरात वास्तुदोष असतात त्या घरातील लोकांच्या आयुष्यात संकट येऊ लागतात, त्यांच्या परिणामी जीवनात समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तर अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रात सांगितलेल्या उपायांचा अवलंब करावा असेही सांगितलं जातं. मिठाने नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.